पहा विद्यार्थी मित्रांनो, मानवी प्रजनन संस्था. आज आपण या पाठामध्ये शिकलो की कसे स्त्री आणि पुरुषाचे मिलन झाल्यानंतर एका नवीन मनुष्याचा जन्म होतो. जर तुम्हाला या पाठाविषयी काही प्रश्न असतील तर विचारा.
का हो सर, पण आम्हाला तर लहानपणापासून सर्वजण सांगत आले की ढगातून परी येते आणि बाळ आईच्या कुशीत ठेवून चालली जाते. मग हे काय नवीन भानगड आहे?
अरे गण्या मूर्खा, ती लहानपणाच्या गोष्टी होत्या. आता दहावीत आला ना डांगऱ्या तू, हे समजत नाही तुला अजून?
सर, मला तुम्ही डायरेक्ट पक्के अंटम दिसता, डायरेक्ट पक्के. या पाठाविषयी काही प्रश्न असेल तर विचारा म्हणता आणि प्रश्न विचारला की आणखीच आम्हाला झापता परत.
अरे मूर्ख गण्या, मग मी तुला पाठाविषयी विचारायला सांगलं, तुझ्या घरच्या गोष्टी नाही सांगायच्या सांगल्या. परी येते आणि बाळ ठेवून जाते असं तर मग परी अपुऱ्या पडतील. दररोजची किती पोरं जन्माला येतात भारतात? 140 कोटी अशीच लोकसंख्या झाली का आपली?
नाही नो सर, मग घरचे माझ्याशी एवढं खोटं बोलणार नाही. मला एवढं महत्वाची गोष्ट सांगणार नाही का ते? एक तर तुम्ही खोटं बोलताय, नाही तर घरचे खोटं बोलताय. मला तुमच्यावर भरोसा नाही, घरच्यांवर आहे. आता तुम्ही मला समजाडा, ही गोष्ट खरी आहे का तुमची गोष्ट खरी आहे?
अरे गण्या, आता घरी गेला ना, त्या बापाला विचार जाऊ म्हणा, मी तुमचा पोर आहे का कोणती परी आलती म्हणा मला द्यायला इडी तुमच्या घरी. अरे तू तर पक्का बैल दिसून आला, अशी बी नको त्यासारखे जमीन लेवा साले निसते.
जाऊ दे सर, तुम्ही हुशार आहे ना. मी तुम्हाला फक्त एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही ना दिलं की मी डायरेक्ट तुम्हाला एक प्रश्न विचारणार आणि तुमची मजा बी घेणार नाही. फक्त सांगा.
हो चल विचार, असं बी मी कटन जायला तुले.
हे पहा सर, माझ्याकडे दोन गोष्टी आहे, पण त्या दोन्ही गोष्टीमधून तुम्हाला फक्त एकच गोष्ट घेता येईल, कोणती बी सांगा. जर मी ना म्हणलं एकीकडे 10 लाख रुपये आणि एकीकडे एकदम भयान माल आहे.
माल? कशाचा माल रे?
अरे सर, माल माहित नाही तुम्हाला? बाई म्हणतो मी, एकदम काटा बाई डायरेक्ट.
तुझ्या कानाखाली आवाज काढू का रे गण्या?
अरे सर, ऐकून तर घ्या आधी, मग लागलं कानाखाली आवाज काढा मला, मारून बी घ्या मला. फक्त या प्रश्नाचं उत्तर द्या, 10 लाख नाही तर कडक माल, काय निवडसान या दोन्हीपैकी सांगा फक्त.
पैशाची काही कमी नाही माझं, मालच निवडीन मी.
अरे सर, जाऊ द्या, समजलं मला तुमच्या मनातलं.
तुमच्या घरच्या बायकोकडेच पाहून समजतं की तुम्ही काय निवडसा म्हणून.
मला माहिती आहे तुम्ही फक्त मालच निवडसान. सर, याच्यावरूनच तुम्ही समजता की तुम्ही पक्के गैबाने म्हणून. अरे 10 लाख रुपये भेटताय, 10 लाख रुपये निवडते आणि 5,000त तर तुम्हाला पेचे पेचे कडक पेचे कडक माल भेटून जातात. स्वतःला 100 पैशाची अक्कल नाही ना, आले आम्हाला एडी शिकायले.
हो, चर चर चालू राहिला रे.